आहे. इंदापूर सहकारी साखर कारखाना एक आई आहे. त्या कारखान्याचा इतिहास जर तुम्ही ऐकला तुम्हाला झोप येणार नाही. श्रद्धेय शंकरराव बाजीराव पाटील यांनी ही संस्था केवळ अकरा कोटी रुपयाला विकत घेतली. दोन वर्ष आहे तिथंच चालवली. पुन्हा इंदापूरला फुले महात्मा फुले भिजवडीला ती आणली, ती सुरू केली. आज त्या संस्थेचा वटवृक्ष झाला त्यांच्या हयाती पर्यंत. आणि त्यांची ज्या आम्ही त्यांना काकी म्हणायचो,
हे कोण काकी काय हे कोण?
त्या काकी हर्षवर्धन पाटलांची चुलती म्हणजे शंकरराव बाजीराव पाटलांची त्यांची वृद्ध पत्नी, त्यांनी देखील संस्था चांगली चालवली.
आणि शंकरराव पाटील चुलते.
पण त्यांच्या जाण्यानंतर यांनी या संस्थांचं इतकं वाटोळं केलं की एका संस्था लुटून त्यांनी चार संस्था निर्माण केल्या, त्याही विकून खाल्ल्या. हा माणूस दोषी आहे, त्याची प्रवृत्ती खराब आहे. एक लक्षात घ्या, तालिबानी माणूस, मी का म्हणलं तालिबानी? अहो ते तालिबानच तालिबानी नाही, तालिबानी तर आपल्या इथंच तयार झालेली. हे जे लूट करणारे आहेत यांच्यावरती राज्य सरकारचं वचक नाही, हे लोक त्यांना मिलीभगत आहे. म्हणून आम्ही म्हटलं की राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी इंदापूर सहकारी साखर कारखान्याची निवृत्त विशेष लेखापरीक्षक, आम्ही सांगू आमच्याकडे पण आहे, अनेक संस्थांचा भ्रष्टाचार बाहेर काढला. राज्यात शेतकऱ्यांच्या सहकारी संस्थांचं जिवंत ठेवायचं असेल, शेतकरी जर जिवंत ठेवायचं असेल, राज्य सरकारची अन्न सुरक्षा, केंद्र सरकारची अन्न सुरक्षा शाबीत ठेवायची असेल तर हर्षवर्धन पाटील सारखे तालिबानी यांना कठोर शासन झालं पाहिजे. ही शरद जोशी विचारमंच ही संघटनेचीच नाही, ही राष्ट्रीय अध्यक्ष आहे. पण मी त्या भूमीतला आहे, त्या तालुक्यातला आहे, मी तो कारखाना पाहिलेला आहे, माझ्या डोळ्यात देखत तो साखर कारखाना उभा राहिलेला आहे. अत्यंत परिश्रमातून उभा राहिलेल्या संस्थेची ज्यांनी लूट वापसी हा आमचा अधिकार आहे. जय हिंद.
तर या ठिकाणी आपण थांबणार आहोत.